दहशत, भय आणि भ्रष्टाचाराला जनता कंटाळली असून आता बदल करायचा आहे असं सांगत संदेश पारकरांनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधला आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही अशा प्रकारे अ, महाविकास अ, कणकवली शहर विकास आघाडी होते आणि त्याचबरोबर अ, सत्ताधारी असलेले शिवसेना पक्ष पण तुम्हाला या शहर विकास आघाडीत मदतीला आलाय. काल अ, आमदार नि- अ, निलेश राणे यांनी सुद्धा त्या संदर्भात वक्तव्य केलं आहे. तर त्या एकूणच जर पाहिलं असेल तर भाजप विरोधी किंवा पालकमंत्र्यांना घेरण्यासाठी ही आघाडी असल्याची ही एक चर्चा आहे, तर नेमकी काय भूमिका असणार?
नाही, हा एक कणकवली पॅटर्न आहे जो महाराष्ट्रावर जाईल आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा भय आणि भ्रष्टाचाराचा जो कारभार आहे या कारभाराच्या विरोधात अशा पद्धतीनं लढलं जाईल. आणि म्हणून आम्ही ही जी निवडणूक आहे ही नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढतोय. गेल्या आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कारभार झाला या कारभाराला जनता या शहरातली कंटाळलेली आहे. जो विकास अपेक्षित होता तो विकास झालेला नाही आणि या शहरामध्ये फक्त दहशत, भय आणि भ्रष्टाचार ह्याच गोष्टी झालेल्या आहेत आणि म्हणून हा सगळा बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे आणि म्हणून याला जनता त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे.